नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूल्याची जपवणूक करा, आमदार खताळ. महामानवास महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. संगमनेर शहरात भारत रत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेमुळे शोषित, वंचित आणि दुर्लक्षित समाज घटकांना लोकशाहीच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना प्रगतीची संधी मिळाली. या महामानवाने घालून दिलेल्या मूल्यांची जपवणूक करणे ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचे आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमदार खताळ यांच्या हस्ते शहरातील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रवींद्र म्हस्के, सचिन साळवे, श्रीकांत मुर्तडक, विकास जाधव, साक्षी सूर्यवंशी, संगीता पुंड आदीसह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार खताळ म्हणाले, भारत रत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः लिहिलेल्या भारतीय राज्यघटनेमुळे माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला तालुक्याचा आमदार होण्याची संधी मिळाली आहे.
आज 6 डिसेंबर, महामानव भारत रत्न, संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचा, अभिवादन करण्याचा आजचा दिवस. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं आपली घटना लिहिल्या गेली, संविधान बनलं, आज त्यांच्यामुळे माझ्यासारखे कार्यकर्ते आज आमदार झाले. त्यांनी ज्या पद्धतीने सर्व समाजातील वंचित, शोषित लोकांना पुढे घेऊन जाण्याचा एक उपक्रम राबवला आणि त्या माध्यमातूनच आज प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार असेल, नोकरीचा अधिकार असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक संधी मिळण्याचं व्यासपीठ त्यांच्या माध्यमातून उपलब्ध झालं. संगमनेर येथे येऊन आम्ही त्यांना भावपूर्ण अभिवादन करून त्यांच्या मूल्य जे त्यांनी आपल्याला घालून दिलेत ते पुढे घेऊन, सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन कशा प्रकारे त्यांना न्याय देता येईल या दृष्टीने मी सुद्धा एक त्यांचा आदर्श घेऊन पुढे काम करत आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.